रामराम मंडळी, I hope तुम्ही सगळे ठीक आहात. तर मी आले भाजीपाला घेण्यासाठी. तर भाकरीच्या पिठापासून ते सर्व प्रकारच्या भाज्या इथे अमेरिकेमध्ये मिळतात. तर मग चला तर मग मंडळी, मी तुम्हाला दाखवते अमेरिकेतील भारतीय किराणा मालाचं दुकान.
तर मंडळी, इथे अमेरिकेत आपल्या भारतीय ताज्या भाज्यासुद्धा मिळतात, जसे की मेथी, शेपू, पालक, भेंडी, गवारी, वांगी आणि कारलीसुद्धा. परत आपल्या स्वयंपाकामध्ये लागणारे रोजचे कांदे, बटाटे, लसूण आणि रताळे पण मिळून जातात. तुम्हाला ज्वारी आणि बाजरीचं पीठ इथे सहज मिळतं. चपातीच्या आशीर्वाद आटापासून ते बासमती राईसपर्यंत सगळे अमेरिकेत मिळून जाते. इथे अमेरिकेत जे विद्यार्थी आहेत, जे शिकण्यासाठी इकडे येतात, त्यांच्यासाठी तर उत्तम सोय म्हणजे हे फ्रोझन कच्ची चपाती. आपण लहानपणापासून ते आतापर्यंत आवडणारे पार्लेजी बिस्किटचे पुडे पण मिळतात आणि खूप बरंच काही. विशेषतः इकडे कोल्हापुरी लाल मिरचीचा ठेचा असं पॅकेजमधून मिळतंय. परत आपले लिंबूचे लोणचे, कारळ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि तिळाची चटणी पण मिळते. नॉन व्हेजिटेरियनसाठी पण चिकन आणि मटन असं पॅक करून मिळते.
देवघराण्यासाठी लागणारे सामान असो वा प्रत्येक फ्लेवरचे लोणचे असो, सकाळी नाश्त्यासाठी लागणारे पोहे, रवा, इडली, डोसा यांचे बॅटरसुद्धा इथे मिळून जाते आणि आपला कोल्हापूरचा लक्ष्मी चिरमुरा तर नक्कीच मिळतो. तर मंडळी, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला फॉलो करायला विसरू नका. बाय.